चांदवड तालुक्यातील बहादूर येथील कल्याणी संतोष शिरसाट, वय वर्ष पस्तीस, या महिलेने सततच्या शारीरिक आणि मानसिक त्रासाला कंटाळून आत्महत्या केली आहे. पण सध्या तरी ती आत्महत्या आहे की हत्या हे अजून सिद्ध झालेलं नाही. वडनेर भैरव पोलीस स्टेशनमध्ये या महिलेच्या सासरच्या विरोधात तिच्या माहेरच्या लोकांनी गुन्हा दाखल केला आहे. या माहेर या महिलेच्या माहेरच्या संतप्त झालेल्या लोकांनी या महिलेचा अंत्यविधी तिच्या नवऱ्याच्या दारातच केला. परंतु तिच्या अंत्यसंस्काराच्या वेळी तिच्या सासरचे ना सासू हजर होती, ना सासरा होता, ना नवरा. तिचा अंत्यविधी फक्त तिच्या दोन चिमुकल्या लहान मुलांच्या देखत झाला. दहा वर्षाचा युग आणि तीन वर्षाची मुलगी अनुश्री हे फक्त तिच्या अंत्यविधीवेळी उपस्थित होते. एकोणीस मे दोन हजार चौदा साली कल्याणीचं लग्न झालं होतं. ती एकोणीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत तिला खूप शारीरिक आणि मानसिक त्रास देण्यात आला. या त्रास सततच्या त्रासाला कंटाळून कल्याणीने शनिवारी विहिरीत उडी मारून आत्महत्या केली. तिच्या सार तिच्या सासरच्या माणसांच्या विरोधात आता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान या घटनेनंतर कल्याणीचा नवरा मात्र एका व्हिडिओमध्ये दारूच्या नशेत शिवीगाळ करताना दिसून आला. सध्या तरी तिचा पती वडनेर पोलिसांच्या ताब्यात आहे. ही घटना आता हत्या आहे की आत्महत्या याकडे सगळ्या गावकऱ्यांचे लक्ष लागून राहिले आहेत. पण आता ही दोन लहान मुलं मात्री मात्र आईच्या मायेला पोरकी झाले आहेत. आणि आणि एक ए आणि एक अशी केस घडली आहे की सासरच्या माणसांच्या जाचाला कंटाळून एका महिलेने स्वतःच्या जीवाचा शेवट केला आहे.